नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासमोर सादर करते आहे कवी सुरेश भट यांची एक कविता, ते लोक होते वेगळे. चला तर ऐकूया. ते लोक होते वेगळे, घाईत जे गेले पुढे. ते लोक होते वेगळे, घाईत जे गेले पुढे. मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला. होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला. एका शब्दाला उभे आयुष्य तारण राहिले. एका शब्दाला उभे आयुष्य तारण राहिले. ओसाड माझे घर मुळी नाही बघायासारखे. ओसाड माझे घर मुळी नाही बघायासारखे. हे आसवांचे तेवढे तोरण अद्याप राहिले. हे आसवांचे तेवढे तोरण अद्याप राहिले. धन्यवाद. तुम्हाला कशी वाटली कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.